मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या या आत्ताच्या ब्लॉगमध्ये. तर कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? तर आज आहे रक्षाबंधन. तर रक्षाबंधनच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर मला शुभेच्छा पण द्यायला वेळ भेटला नाही, कारण तुम्हाला तर माहिती मी बारा घंटे काम करते, त्यामुळे वेळ भेटला नाही. तर आता घरी साडी वगैरे घालून चला म्हणलं एक व्हिडिओ शूट करावा रक्षाबंधनच्या निमित्तानं. आणि प्लस म्हणजे आज रक्षाबंधन आहे आणि रक्षाबंधन असूनसुद्धा माझ्या नशिबात माझ्या भावा भावांच्या घरी माहेरात राहून सध्या मला म्हणजे एवढं पण नशीब नाही की मी त्यांना राखी बांधू शकते. एवढं एवढं दुर्दैवी भाग्य आहे माझं. तर कोणी कोणी तुम कोणी कोणी राखी बांधली आहे त्यांनी, म्हणजे जे ज्या महिला असतील त्यांनी कमेंट करा आणि नक्कीच सांगा. मी तर बांधली नाही, पण मी जेव्हा जाईल तेव्हा नक्कीच बांधेल, कारण आपल्याला अपेक्षा नाही कुठली, पैशाची अपेक्षाच नाही आता. तर बघू शकता मी साडी वगैरे घातली आणि हे कानातलं पण घातलंय. बघा कसं वाटतंय, मस्त वाटतंय ना? कमेंट करा आणि नक्की कळवा. बघू शकता. आणि आता जेवण वगैरे करायचंय. काय सांगावं, गावी असते तर भावांना राखी वगैरे बांधली असती, सगळं म्हणजे म्हणजे छान वाटलं असतं जरा, पण सणाला नाट लागल्यासारखं वाटतंय मला. तर आज म्हणजे नशिबानं दोन भाऊ आहेत, पण मी त्यांना आज बांधू शकले नाही, त्यासाठी मला खूप वाईट वाटते. आणि हो, नक्कीच एक दिवस असा येईल की मी त्यांच्यापाशी जाईल आणि त्यांना राखी नक्की बांधेल. माझं कर्तव्य मी पार पाडणार आहे. मला त्यांच्याकडून कुठलीही अपेक्षा नाही. ते सुखात राहिले त्याच्यापेक्षा मला काहीच महत्त्वाचं नाही आहे. पण तरी पण माझ्या भावांना, अशोक भैया, तुम्हाला दोघांना पण रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडनं. मी येईन तेव्हा नक्कीच राखी बांधेन. तुम्हाला पण माहिती आहे मी मजबुरीत आहे म्हणून, तर घ्या समजून. तुमचं पण माझं इकडे येणं झालं नाही, माझं पण तुमच्याकडे झालं म्हणजे झालं नाही. तर व्हिडिओ बघा, नक्की बघा माझ्यासाठी, तुमच्या बहिणीसाठी. तर सगळ्या भावांना माझ्या तुम्हाला रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. बहिणींनो, आता मी बाहेर आले, दुकानाला चालले. तर आता बघू शकता लय पाऊस पडला आहे. हे बघा इकडं. तर इकडं असं या रस्त्याने खाली जावं लागतं. इकडं दुकान आहे, दुकानाहून थोडं सामान आणायचं, टाईम भेटला नाही, चालले दुकानला मी. वेळ मी दिसाना झाले, आता अंधार पडलाय. Bye bye. तर मित्रांनो बघू शकताय आता मी जेवण करत आहे. कुणाला मध्ये घेत नाही, माझ्या एकटीचंच काढायला, टेन्शन नका घेऊ, मला सवय आहे ती. तर बघू शकता जेवायला खूप छान आहे. तर या जेवायला सगळेजण, तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते.
तर बघू शकताय जेवणासाठी काय आपल्याकडं स्पेशल. बघा, भेंडीची भाजी आहे, पुरी आहे, खीर आहे आणि भजी आहेत. बघू शकताय मित्रांनो, बघू शकताय जेवणाची तयारी चालली मस्त जोरात. या जेवायला. आणि माझ्याकडं बघा माझा लुक कसा दिसत आहे आणि हे कानातलं कसं दिसत आहे कमेंट करून नक्की सांगा बरं का. आणि हो, आज रक्षाबंधन आहे ना, त्यामुळं थोडा म्हणजे लुक चेंज केला आहे. आता चला म्हणलं जेवण करायला होते, थोडा व्हिडिओ शूट करावा. दिवसभर तर चालूच आहे आपलं, पण आता म्हणलं संध्याकाळी वेगळ्या लुकमध्ये, रेग्युलर तेच बघून बघून तुम्हाला पण कटाळा आला आहे, त्यामुळे म्हणलं आज जरा हसून सणासुदीचा चांगला व्हिडिओ बनवावा. ठीक आहे, तर चला मी जेवण करते, भेटूया नंतर, बाय. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. झालं का सगळ्यांचं चहा पाणी नाश्ता? मी आता उठले, आठ वाजले सकाळचे, उशीर झाला उठायला. आज जरा बरं वाटतंय चेहरा माझा. तर मित्रांनो गुड मॉर्निंग सगळ्यांना. मग व्हिडिओ बनवायला वेळ नव्हता, उशीर होत होता, त्यामुळे व्हिडिओ स्टॉप केला. आता मी आली ड्युटीवर. चला म्हणलं राहिलेला व्हिडिओ कंटिन्यू करा. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, कारण माझे सगळे रडके पडके व्हिडिओ आहेत, आज जरा हसून व्हिडिओ काढला आहे, तर कमेंट करा तुम्हाला आवडला का नाही ते. तर रक्षाबंधन होतं त्यामुळं मला एक छान फॅमिली भेटली, तर त्यांच्यासोबत मी राहते आणि त्यांनाच म्हणजे भाऊ मानला आणि राखी बांधली, कारण माझे भाऊ नाहीत इथं सध्या. आता मी गावी गेलेच तर त्यांना पण बांधणारच आहे, पण त्यांना पण बांधली राखी, साडी वगैरे घालून रील्स बनवली. तर कसे वाटले तुम्हाला, कसा वाटला व्हिडिओ? आताही जास्त नाही व्हिडिओ बनणार माझं, थोडकाच बनवायचं आहे आपल्याला. तर कसा वाटला ते कमेंट करा आणि नक्की कळवा मला. आता फार सगळे सणच आलेत, गणपती, पोळा, गणपती, लक्ष्म्या, सगळे सणच, दिवाळी दिवाळीपर्यंत सगळे सणच आलेत आता, आहे का नाही?